छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्ताने खेड तालुक्यात बुधवारी पहाटेपासून जल्लोष पाहावयास मिळाला. जुन्नर येथील शिवनेरीवर खेड तालुक्यातील विविध गावातील तरुणांनी मंगळवारी रात्री जाऊन पहाटे शिवज्योत आणली. पहाटेपासून ढोल ताशांचा दणदणाट सुरू होता. तालुकाभर या कार्यक्रमांचा जल्लोष पाहावयास मिळाला. चाकणमधील संग्रामदुर्ग किल्ला आणि श्री शिवाजी विद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण तालुक्यातील शिवजयंतीच्या कार्यक्रमावर थोडक्यात नजर टाकूया.
ही श्रींची इच्छा आहे आणि जोवर हिंदवी स्वराज्य प्रस्थापित होत.
दिवस गेले होते आणि मला भलतच खौस.
मराठी माणसाला कोणी मारी नाही.
रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा.